नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर रोजच्याप्रमाणे तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत वंचित बहुजन आघाडीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दिलेल्या दणक्याविषयी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी अनेक आक्षेप घेतले जातात, पण आजवर महाराष्ट्रात तरी, देशातही असावं कदाचित, कोणत्याही राजकीय पक्षाने RSSच्या कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढलेला नाही. आज वंचित बहुजन आघाडीने हे धैर्य दाखवलं, कौतुक करायला पाहिजे त्यांचं. याचं कारण या मोर्चासमोर सुजात आंबेडकर असं म्हणाले की अशा प्रकारचा मोर्चा पहिल्यांदाच निघतो आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे राष्ट्रीय पक्ष एवढे झाले, काँग्रेस आहे, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, कम्युनिस्ट पक्ष आहेत, उत्तर प्रदेशात समाजवादी पक्ष आहे, पण एकाही पक्षाने आजवर रासव संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढला नाही. आज सुजात आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने संभाजीनगरमध्ये संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढला आणि जबरदस्त मोर्चा काढला. वंचित बहुजन आघाडीतले जे तरुण कार्यकर्ते आहेत हे नेहमी जोशात असतात, आज ते अधिक जोशात होते. RSS मुर्दाबादच्या घोषणा या सगळ्या परिसरात घुमल्या. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही सरकारी संघटना आहे, सरकारी आशीर्वाद या संघटनेला आहे. त्यांचाच पक्ष भारतीय जनता पक्ष हा सत्तेत बसलेला आहे, म्हणून पोलीस सुद्धा RSSच्या मदतीला धावून आले. RSSच्या एकाही कार्यकर्त्याने या मोर्चाला सामोरं जाण्याची हिंमत दाखवली नाही. RSSच्या एकाही नेत्याने या मोर्चासमोर येण्याचं धैर्य दाखवलं नाही. बाकी RSSवाले बाता खूप मारतात, पण या मोर्चासमोर एकही जण आला नाही. म्हणून शेवटी निवेदन स्थानिक DCP जे होते त्यांना दिलं गेलं. काही वस्तूही त्यांना दिल्या गेल्या. कोणत्या वस्तू वगैरे काय ते मी पुढे सांगणार आहे. पण वंचित बहुजन आघाडीने आज हिंमत दाखवली. तुम्हाला सांगतो, वंचित बहुजन आघाडीवर मी टीका खूप केली आहे यापूर्वी.
मला जेव्हा जेव्हा असं वाटलं की त्यांचं चुकलं, निवडणुकीच्या राजकारणात त्यांचं चुकलं किंवा निवडणूक समझोत्यामध्ये त्यांचं चुकलं, तेव्हा त्यांच्यावर टीका केली, जशी मी इतर पक्षांवर सुद्धा करतो, काँग्रेस राष्ट्रवादीवर. पण जेव्हा एखादा पक्ष काही बरोबर गोष्ट करतो, तत्वानुसार वागतो, तेव्हा स्वाभाविकपणे त्याचं कौतुक करणं हे पत्रकार म्हणून माझं कर्तव्य आहे. तेव्हा आज मला वंचितचे कार्यकर्ते विचारताय, आज तुम्हाला वंचितचं प्रेम कसं आलं, वंचित आता भाजपची बी टीम नाही आहे का, वगैरे वगैरे. ते मला आठवण देत आहेत की तुम्ही गेल्या निवडणुकीत वंचितला भाजपची बी टीम म्हटलं होतं वगैरे वगैरे. मित्र, तुम्हाला सांगतो, तुमचा अभ्यास थोडा कमी पडतो. मी नेहमी जे सांगतो, पत्रकाराची भूमिका ही मुद्द्यानुसार घडत असते. पत्रकार कोणत्याही एका पक्षाला बांधील नसतो, एका नेत्याला बांधील नसतो, एका विचारसरणीला तो बांधील नसतो. संविधानाची चौकट आहे त्याला मी बांधील आहे. पण जर वंचितविषयी बोलायचं झालं तर त्यांच्या कार्यक्रमानुसार बोलावं लागणार, काँग्रेसविषयी बोलायचं झालं तर त्यांच्या कार्यक्रमानुसार बोलावं लागणार, शिवसेनेला तोच नियम लागू आहे. तेव्हा आज तुमचा मुद्दा बरोबर आहे, तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जाब विचारलेला आहे, तो अतिशय योग्य आहे, म्हणून मी तुमचं कौतुक करतोय, हे लक्षात घ्या. काय झालं आपण प्रकरण पहिल्यापासून बघूया. नेमका का निघाला हा मोर्चा? संभाजीनगरमध्ये म्हणजे जुन्या औरंगाबादमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते कॉलेजमध्ये जाऊन कॉलेजच्या मुलांचं सभासद म्हणून रजिस्ट्रेशन करत होते, नोंदणी करत होते. त्याला वंचित बहुजन आघाडीच्या दोन कार्यकर्त्यांनी, दोन आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी, ज्यांची नावं आहेत राहुल मकासरे आणि विजय वाहुळ, यांनी आक्षेप घेतला की तुम्ही एक धर्मवादी संघटना आहात, तुम्ही धर्मांध संघटना आहात, तुम्ही कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये येऊन, विद्यापीठाच्या प्रिमायसेसमध्ये येऊन हे कृत्य करू नका, अशा प्रकारची सभासद नोंदणी करू नका असं त्यांना सांगितलं. त्यांना तिथून हाकलून दिलं. त्यानंतर पोलिसांनी यापैकी राहुल मकासरे यांच्यावर केस नोंदवली. आता एखाद्या धर्मांध संघटनेला सांगणं कॉलेजच्या आवारात येऊन तुम्ही धर्माचं राजकारण करू नका, हे काही चूक नाहीये जे वंचितच्या कार्यकर्त्यांनी केलं. खरं तर इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे करायला पाहिजे, कारण संघ ही संविधानाला न मानणारी संघटना आहे, हे लक्षात घ्या. आजवर संघाला आपण फार लाडवून ठेवलेलं आहे, फार चोचले पुरवलेले आहेत, कारण ती ब्राह्मणांची संघटना आहे. आता बहुजन आले आहेत त्याच्यामध्ये, बहुजनांना गुलाम केलेलं आहे. पण मुळात ब्राह्मणांनी सुरू केलेली, ब्राह्मणांसाठी सुरू केलेली, ब्राह्मणी वर्चस्व निर्माण करण्यासाठी जन्माला आलेली संघटना आहे. ही भारताचं संविधान मानत नाही. तेव्हा अशा संघटनेच्या कामकाजाला कोणी आक्षेप घेतला तर त्यात काही गैर नाही आहे. तसंच या राहुल मकासरे आणि विजय वाहुळांनी घेतला, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. संघाच्या लोकांनी संचलन केलं मुंबईमध्ये, तेव्हा रमाबाई नगरमधल्या आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी यांच्या संचलनासमोर निदर्शनं केली. तिथेही पोलीस धावून आले संघाच्या मदतीला. आजचा जो मोर्चा होता वंचित बहुजन आघाडीचा, माझं असं म्हणणं आहे तो RSSला काही प्रश्न विचारण्यासाठी होता. सुजात आंबेडकरांच्या भाषणातून हे स्पष्ट झालं. मोर्चा आधी सुजात आंबेडकरांनी भाषण केलं, त्यानंतर मोर्चा निघाला. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती. वंचितच्या कार्यकर्त्यांनी, वंचितच्या नेत्यांनी, प्रकाश आंबेडकर असतील, सुजात आंबेडकर असतील, यांनी हे आव्हान स्वीकारलं. मोर्चा शांतपणे निघणार हे सांगितलं. मोर्चा शांतपणेच निघाला. लोकशाहीच्या चौकटीमध्ये जो विरोध होऊ शकतो तो करण्याचा अधिकार वंचितला आहे, इतर संघटनांना सुद्धा आहे. आज वंचितने हा आपला अधिकार बजावला. सुजात आंबेडकरांनी भाषण केलं. विशेष म्हणजे त्यांनी आज भाषण हिंदीत केलं, कारण कदाचित हा राष्ट्रीय प्रश्न आहे. त्यांनी RSSला काही प्रश्न विचारले की तुमची संघटना रजिस्टर आहे का? साधा प्रश्न, तुमच्या संघटनेची कायद्याप्रमाणे नोंदणी झाली आहे का? लक्षात घ्या, इथे प्रत्येक संघटनेला, स्वयंसेवी संघटना असो, राजकीय पक्ष असो की इतर कसली संघटना असो, सामाजिक, आर्थिक, तिला नोंदणी करावी लागते. RSSची संघटना आजपर्यंत नोंदणीकृत नाही, त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही. मग तुमच्या संघटनेचं रजिस्ट्रेशन झालेलं नसताना तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन मुलांचं रजिस्ट्रेशन कसं करता तुमचे कार्यकर्ते म्हणून किंवा सभासद म्हणून? हा साधा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, तुम्ही संविधान मानता का? तुम्ही देशाचा राष्ट्रध्वज मानता का? हे RSSला पूर्वीपासून विचारले जाणारे प्रश्न आहेत, ज्याची उत्तर द्यायला RSS कायम टाळतं. RSSनी देशाच्या तिरंग्याला विरोध केला होता, देशाच्या राष्ट्रध्वजाला, हे लक्षात घ्या.
RSSनी राष्ट्रगीताला विरोध केला होता, हे सत्य आहे. सुजात आंबेडकर आज हेच प्रश्न विचारत होते. कुणीतरी हे RSSला आधीच विचारण्याची गरज होती. ती हिंमत काँग्रेसने दाखवली नाही, राष्ट्रवादीने दाखवली नाही, समाजवादी पक्षाने दाखवली नाही. ती आज सुजात आंबेडकर यांनी दाखवली, त्यांच्या वंचित बहुजन आघाडीने दाखवली. आज प्रकाश आंबेडकर मोर्चात सहभागी झाले नव्हते. प्रकाश आंबेडकरांच्या पुढच्या पिढीने म्हणजे सुजात आंबेडकर यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं आणि दाखवून दिलं की आपण आंबेडकरांचा विचारच पुढे घेऊन जाणार आहोत, हे स्पष्टपणे दाखवून दिलं. RSSचे नेते या मोर्चाला सामोरे गेले नाही. खरं म्हणजे त्यांनी सामोरे जायला हवं होतं, पण ते सामोरे गेले नाही. तेव्हा तिथल्या स्थानिक DCPने, तिथला जो वरिष्ठ अधिकारी आहे त्याने यांचं निवेदन स्वीकारलं. त्याबरोबर त्या DCPला या लोकांनी घटनेची प्रत दिली, त्यांनी ट्रस्टीशिप कायद्याची प्रत दिली, कारण RSSच्या रजिस्ट्रेशनचा प्रश्न होता. राष्ट्रध्वजसुद्धा दिला, त्यांनी तो स्वीकारला. पण RSSच्या नेत्यांनी काही हिंमत दाखवली नाही, हे लक्षात घ्या. अजिबात हिंमत दाखवली नाही समोरून स्वीकारायची. ते बिळात जाऊन बसले होते असं म्हणणं भाग आहे. मित्र, आज सुजात आंबेडकरांचं अभिनंदन करायला पाहिजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण त्यांनी हे धैर्य दाखवलं. RSS मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही लाडावलेली संघटना आहे. अगदी स्वातंत्र्यापासून त्यांचे उपद्व्याप चालू आहे, स्वातंत्र्या आधीपासून त्यांचे उपद्व्याप चालू आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून हिंदू मुसलमानांमध्ये झगडा निर्माण करणं, तिथे मुस्लिम लीग जिन्नांची, इथे RSS यांनी एक उद्योग केलेला आहे. हिंदू महासभेने सुद्धा हे उद्योग केलेले आहे. हिंदू महासभा आता संपली, आता RSS चा राजकीय पक्ष जो आहे तो सत्तेत बसलेला आहे. अभाविपही त्यांची संघटना आहे, बजरंग दल त्यांची संघटना आहे. हा इतिहास मी पूर्वी तुम्हाला सांगितलेला आहे. अलीकडेच आपण केलेला व्हिडिओ जो आहे तो तुम्ही बघितलेला नसेल तर पुन्हा जाऊन बघा की RSS कशा प्रकारची धोकादायक संघटना आहे, कोणती फॅसिस्ट विचारसरणी ती मानते, गोळवळकरांचा विचार काय होता, ते काय म्हणत होते की या देशाचे शत्रू कोण आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, कम्युनिस्ट आहेत, असं का म्हणत होते, RSSला देशात संविधान का मान्य नाही, त्यांना तिरंगा का मान्य नव्हता, हे सगळं मी बोललेलो आहे. आज तेच प्रश्न सुजात आंबेडकरांनी सर्व विचारलेले आहेत, ते लक्षात घ्या. आणि मित्र, हे तुम्हाला सांगायला पाहिजे की खरं तर या सगळ्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण असं म्हणतो की शाहू, फुले, आंबेडकर, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, परंतु इथला जो उदारमतवादी वर्ग आहे, मध्यम वर्ग विशेषतः, याने RSSला कधीच प्रश्न विचारले नाही. RSSचे चोचले सहन केले. RSS गेली 100 वर्ष खोटं बोलत आहे. स्वातंत्र्य आंदोलनात त्यांनी सहभाग घेतला नाही, पण केवळ उच्चवर्णीयांची संघटना असल्यामुळे इथल्या उदारमतवादी संपादकांनी, विचारवंतांनी RSSला प्रश्न विचारले नाही. RSS किती ढोंगी आहे याविषयी एक पुस्तिका बाबा आढाव यांनी लिहिली होती आणीबाणीनंतर. RSSवाले तुरुंगात कसे वागत होते हे सांगणारी, त्याचं नाव आहे संघाची ढोंगबाजी. हे तुम्ही वाचलं पाहिजे. रावसाहेब कसबानी जोत नावाचं पुस्तक लिहिलं. अगदी अलीकडेच जयदेव डोळेंनी सुद्धा RSS नावाचं पुस्तक लिहिलं आहे. हे तुम्ही सगळी वाचली पाहिजे, मग RSSची ढोंगबाजी तुम्हाला कळेल. आत्तासुद्धा RSSला 100 वर्ष होत आहेत, एकाही वृत्तपत्राने मेनस्ट्रीम मीडियामधल्या कोणीही त्यांचं कठोर विश्लेषण करणारा लेख छापला नाही. जे काय लेख छापले ते RSSची भलामण करणारे छापले. या अशा वृत्तीमुळे, मराठी संपादकांच्या डरपोक वृत्तीमुळे RSS संघटना वाढली, RSS संघटना टिकली. RSS असं मानतं की आम्ही समाजकार्य करतो, भूकंप झाला आम्ही गेलो. अनेक संघटना जातात, RSS एकमेव संघटना नाही. फरक इतकाच आहे, RSSचे फोटो येतात, फोटो पुरवले जातात मीडियाला. काम 1% करायचं आणि प्रसिद्धी 100% अशी यांची अवस्था आहे. RSSचा विश्वास हिंदू राष्ट्रावर आहे, त्यांचा प्रजासत्ताक भारताच्या घटनेवर विश्वास नाही, हे अत्यंत आक्षेपार्ह आहे. दहशतवादावर विश्वास ठेवणारी ही संघटना आहे हे लक्षात घ्या. सशस्त्र लढ्यावर विश्वास ठेवणारी संघटना आहे, म्हणून त्यांच्या दसरा मेळाव्यामध्ये शस्त्र ठेवली जातात. ही शस्त्र येतात कुठून हा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी, सुजात आंबेडकरांनी विचारलेला आहे. महत्त्वाचे प्रश्न त्यांनी अजेंड्यावर आणलेले आहेत, हे आता विचारायला हवं. माझा तर आक्षेप काँग्रेस सरकारला सुद्धा आहे, कारण RSSच्या बाबतीत काँग्रेस सरकारने कायम मवाळ धोरण स्वीकारलेलं आहे. हा त्यांच्या उदारपणाचा भाग असेल. पंडित नेहरूंनी RSSवरची बंदी उठवली, वल्लभभाई पटेलांनी ती घातली होती, नंतर ती उठवली. हे मोठं मन असेल पंडित नेहरूंचं, पण RSSची पात्रता अशा मोठ्या मनाची नाही. आणीबाणी नंतर सुद्धा RSSनी शरणागती पत्करली, लिहून दिलं, अंडरटेकिंग देतात आणि खोटं वागतात, माफी मागतात आणि खोटं वागतात. हे सगळे प्रश्न पुन्हा एकदा आंबेडकरांनी, म्हणजे आत्ताच्या आंबेडकरांनी, प्रकाश आंबेडकरांनी किंवा सुजात आंबेडकरांनी अजेंड्यावर आणलेले आहेत.
तरुण पिढीला RSSचा खरा चेहरा कळला पाहिजे. ही धर्मांध संघटना आहे. ही हिटलर मुसोलिनीच्या विचारांवर विश्वास ठेवणारी संघटना आहे. ही स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाली नाही. स्वातंत्र्योत्तर काळात यांनी काही भरीव काम केलं नाही. फक्त राम मंदिर आंदोलनाचा फायदा घेऊन, राम जन्मभूमी आंदोलनाचा त्यांनी सत्ता मिळवलेली आहे. आणि काँग्रेस पक्षाची अधोगती एवढी झाली होती, काँग्रेस पक्षामध्ये भ्रष्टाचार इतका वाढला होता की लोकसुद्धा वैतागले होते, म्हणून लोकांनी यांच्या हातात सत्ता सोपवली. लोकांनी काय RSSच्या हिंदू राष्ट्राच्या ध्येयावर विश्वास ठेवून सत्ता यांच्याकडे सोपवलेली नाही. आजही इथला बहुसंख्य हिंदू समाज जो आहे तो सहिष्णू आहे, तो हिंदू राष्ट्राची संकल्पना मानत नाही. त्याला भारतामध्ये शांतता हवी आहे, कायदा आणि सुव्यवस्था हवी आहे. RSSचे लबाडीचे उद्योग, दुटप्पीपणाचे उद्योग, ढोंगीपणाचे उद्योग सातत्याने चालू असतात. त्याला जेवढा विरोध करायला पाहिजे तेवढा काँग्रेसने केला नाही. आज राहुल गांधी करतात, पण यापूर्वीच्या काँग्रेसने केला नाही. इंदिरा गांधींनी सुद्धा आणीबाणीमध्ये बंदी घातली होती, पण नंतर उठवली. इंदिरा गांधींचा अजिबात विश्वास नव्हता RSSवर. देवरसांनी, त्यावेळेला सरसंघचालक बाळासाहेब देवरस होते, यांनी 3-3 पत्र लिहिली इंदिरा गांधींना, आम्ही तुमच्या 20 कलमी कार्यक्रमाला पाठिंबा देऊ असंही लिहिलं, तरीसुद्धा इंदिरा गांधींनी विश्वास ठेवला नाही. पण काँग्रेसवाल्यांचं RSSच्या बाबतीत कायम मऊ धोरण राहिलं. याचं कारण ते असं मानत होते, RSS ही हिंदूंची संघटना आहे, त्यामुळे आपल्याला जरा जपून वागावं लागेल. जर RSSवर कारवाई केली तर आपल्याला हिंदू विरोधी असं मानलं जाईल. काँग्रेसच्या या मवाळ धोरणामुळेच RSSची वाढ झालेली. योग्य वेळी RSSला वेसण घातली असती तर RSS एवढी पसरली नसती, हे लक्षात घ्या. हे सगळे प्रश्न आज वंचित बहुजन आघाडीने अजेंड्यावर आणलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. RSSवाले कुठेही जातात, कॉलेजमध्ये जातात, युनिव्हर्सिटीमध्ये जातात, तिथे सभासद करायचा प्रयत्न करतात, मुलांना खोटं सांगतात. सांगा की तुमची विचारसरणी काय आहे, तुम्ही हिटलर मुसोलिनीवर विश्वास ठेवता हे सांगा. आंबेडकरांचे फोटो लावतात. आंबेडकरांचा छळ RSS आणि हिंदुत्ववादी नेत्यांनी जेवढा केला तेवढा कोणीही केला नसेल. हिंदू कोड बिलाच्या वेळेला आंबेडकरांचे पुतळे सुद्धा या लोकांनी जाळले होते. आंबेडकरांनी RSSला प्रमाणपत्र दिलं असा खोटा प्रचार केला होता. आज आंबेडकर वाद्यांनी बरोबर त्याचा जाब विचारला RSS. सातत्याने खोटा प्रचार केला आंबेडकरांबद्दल, महात्मा गांधींबद्दलही केला. महात्मा गांधींचा खून यांच्याच परिवारातल्या नथुराम गोडसेंनी केला हेही आपल्याला माहिती आहे. मित्रो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो प्रखरपणे.
RSS ही ब्राह्मणी संघटना असल्यामुळे तिचे हे सगळे लाड झालेले आहेत. आणि RSSला आज जे सुजात आंबेडकर म्हणाले अंगावर घेऊ शकतात तर आंबेडकरवादीच घेऊ शकतात, जे आंबेडकरवाद्यांनी आज दाखवलं. रमाबाई नगरमधल्या आंबेडकरवाद्यांनी सुद्धा संघाच्या कवायतीपुढे निदर्शनं केली. कुठे येतात तुमच्याकडे शस्त्र हे सांगा की. लाठ्या घेऊन फिरतायत, एकाचं शरीर धड नाही आणि कवायती करतायत. यांना जाबच विचारायला पाहिजे, यांना कोणतीही सूट देता कामा नये. ही संघटना जर नोंदणी झालेली नसेल तर तिच्यावर सरकारने कारवाई केली पाहिजे होती काँग्रेसच्या. आता कोण करणार? आता यांचंच सरकार आहे. जोपर्यंत सत्तेतून जात नाहीत तोपर्यंत कारवाई होणार नाही. पुढचं सरकार ज्यांचं कोणाचं होईल ते कारवाई करतील की ना माहीत नाही. म्हणजे एका धर्मांध संघटनेला यांनी फुल स्कोप दिलेला आहे हे लक्षात ठेवा. कर्नाटकात काय झालं बघा. कर्नाटकात पब्लिक प्लेसेसमध्ये, सार्वजनिक जागेवर RSSच्या शाखा लावायला किंवा सरकारी जागेवर RSSची शाखा लावायला बंदी करण्यात आली. सरकारी कर्मचारी RSSच्या शाखेत सहभागी होऊ शकत नाहीत असा आम्ही कायदा करणार आहोत असं कर्नाटकच्या मंत्र्यांनी सांगितलं. अजून कायदा झाला नाही, त्यावर चर्चा झाली, पण आता हे जे विधेयक आहे ते मागे घेण्याचा विचार कर्नाटकचं सरकार करताय, सिद्धरामय्या सरकार. याचं कारण त्यांना म्हणे समाजातून विरोध झालाय. कोणता समाज? चार मध्यमवर्गीय उच्चवर्णीय बोलतील की RSS वर बंदी घालू नका. बंदी घालायला माझाही काही सरसकट पाठिंबा नाही आहे, बंदीने प्रश्न सुटत नाही. पण RSSचा जो विचार आहे, RSSचं जे तत्वज्ञान आहे त्याला जर विरोध केला नाही, ते तत्वज्ञान आणि शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या तत्वज्ञानातला फरक जर नव्या पिढीला सांगितला नाही तर हा देश संपवायला वेळ लागणार नाही. कर्नाटक सरकारने हिंमत दाखवली होती, पण आता माघार घेतलेली आहे, लक्षात घ्या. काँग्रेसने अशीच धरसोड वृत्ती दाखवली म्हणून RSS वाढलेली आहे, हेही आपल्याला विसरता येणार नाही. मित्रो, वंचितने आज जे केलंय ते कौतुकास्पद आहे. वंचितने तत्वाशीही बांधिलकी, आंबेडकरी विचाराशीही बांधिलकी अशीच कायम ठेवावी. एक मी पुन्हा पुन्हा सांगतो, जर प्रॅक्टिकल पॉलिटिक्समध्ये, राजकीय व्यवहारामध्ये तुमच्या चुका झाल्या तर तुमच्यावर टीका करण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि तो बाबासाहेबांच्या संविधानानेच दिलेला आहे. तेव्हा तुम्ही किती ट्रोल केलं तरी त्याची आम्ही पर्वा करणार नाही पत्रकार म्हणून. पण आज जर सुजात आंबेडकरनी चांगलं भाषण केलं, मोर्चाचं नेतृत्व खंबीरपणे केलं तर त्याचं कौतुक करायला पाहिजे.
माझं सुजात आंबेडकरांना सुद्धा सल्ला आहे की दुसऱ्यांना ट्रोलिंग करत बसण्यापेक्षा, भाजपचे मार्ग वापरण्यापेक्षा असं काहीतरी करा. आंबेडकरांचा विचार नव्या पिढीपर्यंत पोचणं आवश्यक आहे आणि तुमच्याकडे संघटना आहे ती वापरा. फक्त निवडणुका लढवू नका. निवडणुकीतली सौदेबाजी म्हणजे विचारांचं राजकारण नाही हे लक्षात घ्या. पण तुम्ही आज जे काय केलं, RSSच्या कार्यालयावर मोर्चा काढला, ते योग्य केलं. आता यापुढे इथल्या समाजाने, इथल्या माध्यमांनी, इथल्या सर्व संघटनांनी RSSला प्रश्न विचारले पाहिजेत. योग्य वेळी कायदेशीर कारवाई सुद्धा केली पाहिजे. आता न्यायसंस्थेमध्ये सुद्धा RSSच्या विचारांचे न्यायाधीश अधिकाधिक भरले जातील हे पाहिलं जात आहे. पोलीस यंत्रणेसुद्धा ते होत आहे. संपूर्ण नोकरशाहीमध्ये ते होत आहे. मोदी सरकार गेली 10 वर्ष आहे, त्यांनी संपूर्ण यंत्रणा पोखरलेली आहे. पुणे विद्यापीठाचं काय झालं बघा. पुणे विद्यापीठ आता संघाच्या लोकांच्या ताब्यात आहे आणि त्याचा दर्जा खाली आलाय. ओरड करण्यात काय अर्थ आहे? संघवाले कोणतीही शैक्षणिक संस्था, कोणतीही सामाजिक संस्था ही धडपणे चालवू शकत नाहीत, कारण ती विचारांची व्यापकता त्यांच्याकडे नाही. संघाच्या आंधळ्या शिस्तीचं आकर्षण मला नाही, तुम्हीही बाळगू नका, कारण ती हिटलरची शिस्त आहे. फायनली ती कुणाची तरी कत्तलच करणार आहे हे विसरू नका. असो, खूप बोलता येईल संघाविषयी. मी जो व्हिडिओ केला आहे दांभिकपणाची 100 वर्ष 2 आठवड्यापूर्वी केला होता, तो तुम्ही पुन्हा पहा. आपल्या होमपेजवर गेलात तर तुम्हाला तो मिळेल. आज इथेच थांबूया. संघाला आणि संघासारख्या धर्मांध संघटनांना प्रश्न विचारत राहूया की संघ ही हिंदुत्ववादी धर्मांध संघटना आहे, पण इतर धर्मातल्या ज्या धर्मांध संघटना आहेत त्यांनाही या देशामध्ये काही स्थान नाही. तेव्हा आपण प्रश्न विचारत राहूया. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा आणि गल्लीबोळात पसरवा की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही किती धोकादायक संघटना आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर तुमची श्रद्धा असेल तर हे तुम्ही कर्तव्य म्हणून करा. असं. धन्यवाद. Thank you very much.